जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात भाजपच्या नंदुरबार जिल्हा प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत आगामी होऊ घातलेल्या जिल्ह्यातील चारही नगरपालिकांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती व पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे नगरपालिका निवडणूक प्रभारी प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी या मेळाव्यास उपस्थित लावली व याप्रसंगी नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक म्हणून उमेदवारी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नवापूर आणि नंदुरबार या चारही नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणाऱ्या इच्छुक नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती नंदुरबार जिल्हा निवडणूक प्रभारी केंद्रीय मंत्री खासदार रक्षा खडसे यांनी घेतल्या. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पक्षातून नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारी करू इच्छिणाऱ्या भाजपातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संख्या वाढली असून त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात 8 नोव्हेंबर व 9 नोव्हेंबर या 2 दिवसात चारही नगरपालिका निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी लढविण्यासाठी उपस्थित होत असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रमाणे केंद्रामध्ये व राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे, त्याप्रमाणेच नंदुरबार नगरपालिकेसह जिल्ह्यातील नगरपालिकेवर भाजपची सत्ता येणारच असा विश्वास यावेळी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केला. नगरपालिका महायुती संदर्भात बोलताना त्यांनी स्पष्ट केले की, स्थानिक परिस्थिती पाहता कशा पद्धतीने निवडणुका लढायच्या याबाबत सर्वच निर्णय वरिष्ठ आदेश देतील, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिस्थितीनुसार निर्णय घेण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. जागा वाटपाबाबत योग्य ती भूमिका घेतली तर आम्ही युती निश्चित व वरिष्ठांच्या आदेशाने व स्थानिक पातळीवरील राजकारण परिस्थिती पाहता या निवडणुका वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे घेण्यात येणार असल्याची माहिती मंत्री रक्षा खडसे यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि प्रदेश कार्यालयाच्या वतीने मला इथे नेमण्यात आलेलं आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी निवडणुकीचे प्रभारी म्हणून. इथे माझ्यासोबत विजय भाऊ चौधरी आहे, ते निवडणूक प्रमुख म्हणून आहे. त्याच्यानंतर आपले गावित साहेब आहे, हिनाताई आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, आपले जिल्हाध्यक्ष आहे निलेश दादा, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आणि उद्या ह्या 2 दिवसामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी त्यांच्या मुलाखती आम्ही घेत आहोत. सकाळी नवापूरच्या घेतल्या, आता नंदुरबार शहराच्या आम्ही घेतोय, उद्या तळोदा आणि शहादा घेणार आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीमध्ये लोकांचा, म्हणजे उमेदवारी घेण्यासाठी लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. सकाळी पण आम्ही जेव्हा नवापूरला तिथे बघितलं, जवळपास खूप चांगले उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये 5-5 6-6 उमेदवारांनी तिथे मुलाखती दिलेल्या आहे. आणि नक्कीच पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये संघटनेचं काम इथे उभं राहिलेलं आहे, ज्या पद्धतीने कार्यकर्ते मेहनत इथे घेत आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे विधानसभेमध्ये आहे. काही थोड्या मतांनी, म्हणजे काही मतांनी आम्ही लोकसभा जिंकू शकलो नाही, पण तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीची इथे ताकद आहे, विधानसभेमध्ये आमदार आहे. आणि अपेक्षा हीच आहे की ज्या पद्धतीने केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, त्याच अनुषंगाने इथे नगरपालिकेमध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आणण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ता पदाधिकारी मेहनत घेत आहेत, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे इथे सदस्य जास्तीत जास्त निवडून येतील, नगराध्यक्ष निवडून येतील. त्यासाठी या महिनाभरात जी काही मेहनत घ्यायची आहे ती आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. विश्वास तर आम्हाला पूर्णच नगरपालिकेवर आहे की सगळ्याच नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील, कारण की शेवटी निवडणूक आल्यानंतर कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा नेते असतील, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने तयारी करत असतो आणि आम्हाला हाच आमच्यावर पण आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची ही सत्ता नगरपालिकेवर किंवा जिल्हा परिषदवर सगळ्या ठिकाणी येईल. बघा, युतीच्या बाबतीमध्ये वरतून पण आधीच सांगितलेलं आहे प्रदेशावरनं की ज्याला जसं सोयीचं असेल त्या अनुषंगाने स्थानिक पातळीवर सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून तिथे निर्णय घ्यावा. अजून ह्या बाबतीमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही निर्णय झालेला नाहीये, कारण की आज मुलाखती घेणं सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर आम्ही स्थानिक पातळीवर सगळ्यांशी चर्चा करून ठरवू की युती करायची किंवा नाही करायची. बघा, मी नेहमी या दोघांच्या स्टेटमेंटच्या वेळेस तेच सांगते की माझ्यापेक्षा तुम्ही या दोघांनाच त्यांचे व्यक्तिगत विषय विचारले तर बरं आहे, कारण की एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून, एक घरातली सदस्य म्हणून मी ह्या गोष्टीवर काय मी स्टेटमेंट द्यावं मला असं योग्य वाटत नाही. आज भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून, आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून नक्कीच आज जे काही विरोधक मतदार यादींना घेऊन प्रश्नचिन्ह उभे करताय, तर हा प्रश्न तर आहेच की जेव्हा लोकसभेमध्ये आमचे पण बरेचसे, आता जसं हिनाताई आहे, ह्या पण पराभूत झाल्या काही मतांनी, धुळ्याची सीट आमची काही मतांनी गेली, त्यावेळेस मग विरोधक का नाही बोलले? त्यावेळेसही त्यांनी प्रश्नचिन्ह उभा केला पाहिजे होता की इथे मतांचा घोळ झालाय, मतदान यादीचा घोळ झाला, त्यावेळेस त्यांनी केलं नाही. जेव्हा ते हारताना दिसतात तेव्हा त्यांना घोळ वाटतो आणि जेव्हा ते जिंकताना दिसतात तेव्हा ते घोळ वाटत नाही. तर असं कुठेही नाही आहे, हे कुठेतरी भ्रमित केलं जातं आहे लोकांना. लोक पण आता सुज्ञ आहे, लोकांना पण कळतं, कारण की जो काम करेल, जो विकास करेल, लोक त्यांच्या बाजूने आहे. जे आहे या संदर्भामध्ये आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि त्या अनुषंगाने सरकार कारवाई करतात. असेल की मागच्या काळामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून, दोघं उपमुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सगळ्या आमदार खासदारांना सूचना दिल्या होत्या. त्यांनी सुद्धा स्वतः दौरे केले, सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा दौरे करायला लावले आणि जे जे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे त्याचा आढावा घेऊन स्वतः मुख्यमंत्री केंद्र सरकारकडे गेले होते, आदरणीय प्रधानमंत्रीजींना भेटले आणि तिथून पण शब्द दिला गेला आहे की शेतकऱ्यांना मदत दिली जाईल आणि त्या अनुषंगाने राज्य सरकारने मदत सुद्धा दिलेली आहे.
निर्णय घ्यायला लागलाय तर मूड काय आहे? म्हणजे स्वतंत्र लढण्याचा की महायुतीचा?
बघा, आता सकाळी नवापूरचा जो काही आढावा घेतला, मी जसं सांगितलं आधी की खूप चांगले तिथे उमेदवार समोर येत आहे आणि प्रत्येक जागेसाठी 6-6, 5-5 नावं येत आहे. तर मला असं वाटतं की आज भारतीय जनता पार्टीचा जो आपण म्हणतो की एकदम चांगले उमेदवार आहे आणि आज तरी अजून तशी स्थिती दिसत नाही की आम्ही युती करावी, पण तरी सुद्धा जसं मुख्यमंत्री साहेबांचे आदेश आहे की स्थानिक पातळीवर सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायचा आहे, तर इथल्या स्थानिक सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच त्याच्यावर निर्णय आम्ही घेऊ. कारण की मी आता त्याच्यावर स्टेटमेंट करावं हे योग्य नाही, कारण की शेवटी स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते हे आम्हाला महत्वाचे आहे, कारण की त्यांना इथे काम करावं लागतं, म्हणून त्यांचा विचार घेऊनच याच्याबद्दल आम्ही बोलू.
कोण
तर आता सुरुवात आहे बघा, अजून पहिला दिवस आहे. जसे जसे दिवस जवळ येतील, कारण की 17 तारखेपर्यंत अजून फॉर्म भरायचे, समोरचे लोक पण वाट बघताय की इकडनं उमेदवारी कोण घेणार आहे, आम्ही पण वाट बघतो. तर ह्या 2-3 दिवसात पिक्चर क्लिअर होईल, कारण प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करतोच आहे. शेवटी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला पण वाटतं की आमचा कार्यकर्ता निवडून आला पाहिजे, तो सक्षम झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही पण आमच्या आमच्या परीने प्रत्येक वॉर्डमध्ये तयारी करतोय.